हा पृथ्वीगोल आहे. आता याच्यावरून आपल्या लक्षात येईल की पृथ्वी ज्यावेळेस स्वतःभोवती फिरती, स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती देखील फिरते. आता हा सूर्य इथं आहे, हा सूर्यप्रकाश दिसतो या बाजूला. आता बघा, इथं या क्षणाला असं समजा की पॅसिफिक महासागर आहे, इथं पूर्णपणे ऊन पडलेलं आहे, पण इकडल्या बाजूला काहीच दिसत नाही. इकडं आफ्रिका खंड आहे याच्या विरुद्ध. ह्या आफ्रिका खंडामध्ये पूर्णपणे अंधार आहे. आता इथं जे आहे पहा, भारतामध्ये इथं पहाट व्हायला लागली आहे. बघा, आता सूर्य इकडून आहे, हळूहळू दिसतो ना आपल्याला सूर्य, सरळ असं व्हायला लागला, असा फिरायला लागली पृथ्वी, तिचं फिरणं सतत चालू असतंय. हे पहा, दिवस उगवला, दहा वाजले, हे पूर्णपणे उन्हात आली, दुपारचे बारा वाजले, एक वाजला, पुन्हा तिरपं ऊन इकडलं, तीन चार वाजले, आता पूर्ण अंधार पडायला लागलं. पलीकडल्या बाजूने आता रात्रीचे आठ नऊ दहा वाजले, रात्रीचे बारा वाजले, पूर्ण अंधारात आहे आता पृथ्वी. सूर्य इकडे इकडेच आहे, लक्षात येते, सूर्य इथंच आहे. आता या पद्धतीने जसजसं आपण पुढं जातोय, परत हे बघा सकाळ व्हायला हळूहळू तिरपी किरण येत आहेत, कोवळं ऊन असतंय, हे या पद्धतीने. आता याच्यात तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की जो दक्षिण ध्रुव आहे तो कायमस्वरूपी काय रे, सूर्यप्रकाश पोहोचतोय का तिथं? नाही पोहोचत. म्हणून दक्षिण ध्रुवावर खूप जास्त प्रमाणामध्ये बर्फ आहे. अंटार्क्टिका खंड म्हणतात त्याला. आणि वाढत्या तापमानामुळं तो बर्फ वितळायला लागलेला आहे असं शास्त्रज्ञ सांगतायत. आणि त्यामुळं समुद्राची पाणी पातळी काय होणार आहे, वाढणार आहे. आणि समुद्र किनाऱ्यावर वसलेली जी शहरं आहेत, भविष्यामध्ये जर तापमान असंच वाढत राहिलं तर ती पाण्याखाली जाण्याची भीती शास्त्रज्ञांनी व्यक्त केली आहे. म्हणून आपण प्रदूषण टाळलं पाहिजे. आणि सेम हेच आहे पहा, सूर्य फिरत नाहीये, सूर्य जागेवर आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती देखील फिरते आहे. ही पृथ्वी अशी स्वतःभोवती फिरते आहे, तिची ती फिरत राहते, गुरुत्वाकर्षण शक्ती. लक्षात येते? मग जसजशी पृथ्वीची जागा बदलत जाईल तस तसं मग आपल्याकडं ऋतुमान चेंज होतं बघा. जून ते सप्टेंबर आपल्याकडं पावसाळा असतो, ऑक्टोबरपासून जानेवारीपर्यंत आपल्याकडं हिवाळा असतो, फेब्रुवारीपासून मे पर्यंत आपल्याकडं उन्हाळा असतो. पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करायला चोवीस तास लागतात. किती लागतात? चोवीस तास लागतात. आणि पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला तीनशे पासष्ट दिवस सहा तास लागतात.
तीनशे पासष्ट दिवस सहा तासाचा कालावधी तिला लागतो. मग तीनशे पासष्ट दिवसांचं एक वर्ष होतं, चोवीस तासाचा एक दिवस आहे, पण दरवर्षी सहा तास शिल्लक पडतायत. त्याचं कॅल्क्युलेशन कुठं आहे? एका दिवसामध्ये सॉरी एका दिवसामध्ये किती तास असतायत? चोवीस तास. किती असतात? चोवीस तास असतात. पण जे ते सहा तास आहेत ते शिल्लक राहिले या वर्षीचे, पुढच्या वर्षीचे परत तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास, मग ते सहा आणि सहा बारा तास झाले. परत तिसऱ्या वर्षीचे सहा तास शिल्लक राहत आहेत, तीनशे पासष्ट दिवस वर्ष संपून, आणि चौथ्या वर्षी पुन्हा ते सहा तास, अशी चोवीस तास शिल्लक झाले, पडले की नाही? मग त्या चोवीस तासाचं एक दिवस एका वर्षामध्ये ऍड करतात, त्याच वर्षाला लीप वर्ष म्हणतात. म्हणून लीप वर्षामध्ये फेब्रुवारी हा महिना एकोणतीस दिवसांचा असतो आणि लीप वर्ष हे तीनशे सहासष्ट दिवसांचं असतं. पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला तीनशे पासष्ट दिवस सहा तास लागतात. ते सहा सहा तास कॅल्क्युलेट करून चार वर्षानंतर लीप वर्ष येतं. ही गोष्ट समजली?
हो.
दिवस रात्र कसं होतं हे समजलं? हे आपल्याला वेगवेगळ्या साधनांच्या साहाय्यानं निरीक्षणामधून आपण हे जाणून घेऊ शकतो. मग लीप वर्षामध्ये मला सांगा, फेब्रुवारी हा महिना किती दिवसांचा असतो? एकोणतीस दिवसांचा असतो.
एकोणीस.
लीप वर्ष किती वर्षानंतर येतं?
चार.
काय येतंय? हे सहा सहा तास दरवर्षी शिल्लक राहत आहेत. जर कदाचित त्या ठिकाणी आठ तास शिल्लक असते तर लीप वर्ष तीन वर्षानंतरच आलं असतं, आठ त्रिक चोवीस. जर बारा तास शिल्लक राहत असले तर लीप वर्ष दोन वर्षानंतरच आलं असतं, बारा दोन्ही चोवीस. जर पृथ्वीला सूर्याभोवती फेरी पूर्ण करायला तीन तास शिल्लक राहत आहेत, म्हणजे जास्त होत आहेत, तीनशे पासष्ट दिवस तीन तास, तर लीप वर्ष याला किती कालावधी लागला असता रे? आठ वर्षानंतर लीप वर्ष आला असतं. तीन आठ चोवीस, तीन आठ चोवीस, आठ वर्ष लागले असते.
चोवीस.
पण सहा तास आहेत, सहावी चौक चोवीस, म्हणून चार वर्षांतर लीप वर्ष येतं हे लक्षात ठेवा. आणि ही पृथ्वी असं संपत नाही, जमीन गेलो ना आपण संप पडलो ना खाली पडलो असं होत नाही.
नाही.
पृथ्वी ही चेंडूसारखी अशी गोल आहे, पृथ्वीला गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, त्यामुळे आपण एकाच जागेवर असं धरून आहे, कुठलीही जागा हलत नाही बिलकुल पृथ्वीवरची. आपण हवेत उडलो, उडी मारली तरी परत खाली पडतोय. चेंडू किती ताकदीने फेका, आपण जर जोरात फेकला एकदम तर तो तसाच जायला पाहिजे ना अवकाशामध्ये, जात नाही. विशिष्ट अंतरावर जातो, त्याचा वेग मंदावतो, शून्य होतो आणि परत तो पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाने पृथ्वीकडे खेचला जातो. न्यूटन या शास्त्रज्ञानं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. त्यांच्या कॉलेज वयामध्ये ते सफरचंदाच्या झाडाखाली झोपलेले होते आणि टपकन एक सफरचंद खाली पडलं. मग विचार पडला, अरे सफरचंद खाली का पडलं बरं? आपण असं तर काय केलं असतं रे?
खाल्लास.
सफरचंद घेतलं, हे पडलं मला, गट्टम करून टाकला असतं. ते विचार केला की खालीच का पडलं बरं? मग वेगवेगळे प्रयोग सुरू केले आणि प्रयोगांती मग शोध लागला, पृथ्वीला स्वतःचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स, त्यालाच मराठीमध्ये गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणतात, ती आहे. पृथ्वी स्वतःला आपल्याकडे खेचून घेते, पृथ्वी कुठल्या ऑब्जेक्टला तिच्याकडे खेचून घेते, म्हणून सगळं जागेवर आहे. फिरतीये पृथ्वी, सध्याही फिरतीये, पण आपला वर्ग इथंच आहे, आपली शाळा इथंच आहे, आपलं गाव इथंच आहे, मामाचं गाव इथंच आहे, सगळं आहे तिथंच आहे. एखादी वस्तू आपण इथं ठेवली आहे, ती उद्या आलं तर इथंच सापडते. पृथ्वी फिरतीये मग ती वस्तू गरगळत कुठं दुसरीकडे जाऊन पडली का? असं होत नाही. गुरुत्वाकर्षण शक्ती. आता बघा, लोहचुंबक आहे आपल्याकडे, आहे ना, तिथे कपाटाला लावलं आपण, हा ते तिथं चिटकून दिलं त्याला, ते तिथंच राहतंय, ते दुसरीकडे जाईल का? हलतं का तिथून ते? हे लोहचुंबक आहे, याला इथे चिटकवलं, ते हलू शकत नाही, ते तिथंच आहे. तसे आपण लोहचुंबकासारखे जे निर्जीव वस्तू आहेत खास करून त्या पृथ्वीला आहे तिथंच चिटकून आहेत. जे सजीव आहेत ते मात्र स्वतःहून जागा बदलत आहेत. पक्षी उडून दुसरीकडे जात आहेत, कुत्रा धावत धावत दुसरीकडे जातोय, माणूस इकडे तिकडे जातोय कामासाठी, बरोबर आहे. ह्या गोष्टी आहेत. याच्यावरून तुमच्या ही गोष्ट लक्षात आली असेल की लीप वर्ष कसं तयार होतं. पृथ्वीला स्वतःभोवती जी फेरी पूर्ण करते त्यालाच परिवलन असं म्हणतात. पहा, पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याला परिवलन असं म्हणतात आणि पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याला परिभ्रमण असं म्हणतात. पृथ्वीला एक परिवलन पूर्ण करण्यासाठी चोवीस तास लागतात आणि एक परिभ्रमण पूर्ण करण्यासाठी एक वर्ष सहा तास लागतात. आता ह्या बघा, चोवीस तासामध्ये सुद्धा काहीतरी सेकंद शिल्लक आहेत, ते सर्वांचा मिळून तर सहा तास पडतायत ना. मग आपण जर तीन सहा तासाचे जर आपण सेकंदामध्ये रूपांतर केलं आणि त्याला भागिले तीनशे पासष्ट केलं तर दर दिवशी पृथ्वी एक परिवलन पूर्ण करण्यासाठी तिला चोवीस तास आणि वरती काहीतरी कालावधी आहे तेवढा लागतो. आणि मग बदल अशा पद्धतीने होतो. ओके, चला आपण आता पुढचं बघू. Thank you.